पुढे जाऊयात, बातमी राहुल गांधींची. देशामध्ये जातीय जनगणनेसाठी राहुल गांधींसह congress आक्रमक दिसतेय. मोदींनी जातीय जनगणना करावी अन्यथा पुढचे पंतप्रधान करताना दिसतील असं विधान राहुल गांधी यांनी केलंय. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी याबद्दलचं वक्तव्य केलेलं आहे. सौंदर्य स्पर्धांमध्ये देशातील नव्वद टक्के वर्गातील कोणी नसतं असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. मिस इंडिया स्पर्धेमध्ये दलित, ओबीसी, अल्पसंख्याक असं कोणीच नसतं असं विधान राहुल गांधी यांनी केलेलं आहे. तर राहुल गांधी हे बालबुद्धी आहेत. भाजप नेते किरण rijijuj यांनी राहुल गांधींवरती अशा शब्दांमध्ये टीका केलेली आहे. राहुल गांधींनी मागास समाजाची चेष्टा करू नये, किरण rijijuj यांनी इशारा राहुल गांधी यांना दिलाय. राहुल गांधींना मिस इंडिया स्पर्धा, चित्रपट आणि खेळातही आरक्षण हवं आहे, हा केवळ बालबुद्धीचा मुद्दा नसून याच्यावर राहुल गांधी यांना किरण rijijuj यांनी टार्गेट केलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी सोबत आहे. श्रेयस, आपण जर बघितलं तर मागच्या वेळेस सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये राहुल गांधी यांनी एकूणच कलाक्षेत्रामधल्या या सगळ्या आरक्षणाविषयी भाष्य केलेलं होतं, तसा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला होता. आणि आता पुन्हा एकदा सौंदर्य स्पर्धांबद्दल राहुल गांधी यांनी जे विधान केलेलं आहे ते चर्चेत आलंय.
खरं तर त्याचंच हे पुढचं विधान असं म्हणावं लागेल गुरु. आपण बघितलं तर मागच्या निवडणुकीच्या वेळीसुद्धा राहुल गांधी यांनी सिनेमा किंवा या गोष्टींमध्ये कुठे हा टक्कावारी टक्केवारी का कमी होते, या लोकांना का स्थान मिळत नाही असा प्रश्न उपस्थित केलेला. आता तर राहुल गांधींनी थेट मिस इंडिया हे पेजंट जे आहे त्याच्यावर आता प्रश्न उपस्थित केला आहे. एकंदर बघितलं गेलं तर मिस इंडिया हे पेजंट फार मोठं आहे, कारण इकडचे निवडलेली लोकं जी आहेत ती कुठे ना कुठे मिस वर्ल्ड आणि मिस युनिव्हर्सला जातात. तरीही सुद्धा आपण बघितलं गेलं तर इकडे हा टक्का कमी का असा मोठा प्रश्न उपस्थित केला गेला आहे. त्यासोबत ते असंही म्हणाले की या सगळ्या पेजंट्समध्ये त्यांनी लिस्ट काढली आहे आणि त्या लिस्टमध्ये अजूनही तो उल्लेख नाही आहे. दोन्ही गोष्टी जर पाहायला गेलं तर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील तर दोघांच्या या, या एका वक्तव्यावर आपण दोन्ही बाजूनी फिफ्टी फिफ्टी पर्सेंटच्या प्रतिक्रिया येताना पाहतोय. आपण किरण rijijuची प्रतिक्रिया आताच तुम्ही सांगितलीत, पण एकंदर पाहायला गेलं तर का नाही हा सुद्धा प्रश्न आता लोक उपस्थित करताना दिसत आहेत. एकंदर आपण या सगळ्या पेजंट्सकडे असं बघावं का?
बरोबर, राहुल गांधी यांनी सुरू केलेला हा सगळा वाद आता कुठवर जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आता तो सगळ्यात
धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यासह बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय. पाहत राहा pudhari news.